ज्ञानाचा गर्व अगगाडीचा प्रवास करीत असताना एका प्राध्यापकाला आपल्या शेजारी एक आडाणी शेतकरी बसला असल्याचं आढळून आलं स्वतःच्या ज्ञानाची घमेंड बाळगणारा तो प्राध्यापक थोड्याच वेळात त्या आडाणी शेतकऱ्याची थट्टा करून आजूबाजूच्या बसलेल्या प्रवाशांची करमणूक करू लागला थोडा वेळ ती थट्टा नेमूटपणे सहन केल्यावर तो शेतकरी त्या प्राध्यापकाला म्हणाला साहेब काही झालं तरी तुम्ही ज्ञानी आणि मी अज्ञानी तरीसुद्धा आपल्या गडीतला वेळ चांगला जावा म्हणून आपण एकमेकांना कोडी घालूया मी अडाणी व गरीब असल्याने कोडं सोडवण्यात जर मी हारलो तर मी तुम्हाला फक्त पाच रुपये द्यायचे आणि जर तुम्ही हारलात तर तुम्ही मात्र मला पंचवीस रुपये द्यायचे आहे कबूल हे ऐकून तो प्राध्यापक आनंदला आणि अवतीभोवतीच्या सह प्रवाशावर छाप मारायला ही सुसंधी आपल्याकडे आपणहून चालून आली आहे असा विचार करून त्या शेतकऱ्याला म्हणाला तुझी कल्पना मला मान्य आहे पहिलं कोड तू घाल शेतकऱ्याने विचारलं ज्याला उडताना तीन पाय चालताना दोन पाय आणि बसला असता फक्त एक पाय असतो असा पक्षी कोणता या कोड्याचं उत्तर देता न आल्याने प्राध्यापक काहीसा ओशाळून म्हणाला बाबा रे मी हारलो हे घे पंचवीस रुपये आणि ह्या कोड्याचं उत्तर तू मला सांग प्राध्यापकानं दिलेले पंचवीस रुपयापैकी वीस रुपये स्वतःच्या खिशात टाकून उरलेले पाच रुपये त्या प्राध्यापकाच्या हाती देत तो शेतकरी म्हणाला मला सुद्धा या कोड्याचं उत्तर देता येत नाही म्हणून मी हरल्याचे पाच रुपये तुम्हाला देत आहे एक अडाणी शेतकऱ्याने हातोहात चकविल्यामुळे फजिती पावलेला तो प्राध्यापक झटकून तिथून उठला व दुसऱ्या डब्यात गेला तात्पर्य ज्ञानाचा गर्व करू नये धन्यवाद गोष्ट आवडली असेल तर लाईक करा कमेंट करा शेअर करा